नमस्कार. आता चार दिवस आपण फक्त कटिंगचे व्हिडिओ पाहिले पाहिले आहेत. तर आता स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं असतं ते शिकवते. पहा, पॅटर्न जशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आता आपण त्याला समोरच्या बाजूला कॅनव्हास लावायचा आहे. तर कॅनव्हास लावण्यासाठी इथून जसा गळ्याचा आकार आहे वरून मी थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार जसा आहे त्या पद्धतीने गळ्याला आकार दिला आहे. आता तुम्ही एक इंच किंवा दीड इंच इथे वाढवू शकता व आकार देऊ शकता. हे दोन्ही समोरच्या गळ्याला येईल, त्यामुळे आपल्याला पुन्हा एक्स्ट्राची पट्टी जोडण्यासाठी काही गरज नसेल तर डायरेक्ट आपण हा कॅनव्हास जो आहे तो अस्तरवरती इस्त्रीने चिटकून घ्यायचा आहे. तर हे दोन्ही आकार मी अशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. वरती थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे तुमचं कमी जास्त जरी झालं तरी आपल्याला तिथे ॲडजस्ट करता येतं. आता हा कॅनव्हास जो घेत आहे तो पाठीमागच्या गळ्यासाठी घेत आहे. पाठीमागचा गळा जो आहे तो चौकोनी आहे. डायरेक्टही पलटी मारू शकता, पण तुम्हाला जर फिनिशिंगचं काम हवं असेल, अगदी व्यवस्थित परफेक्ट जसं प्रोफेशनल असतं त्या पद्धतीने हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट व अगदी व्यवस्थित स्टिचिंग व कटिंग करू शकता. कटिंग तुम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ खूप लांब वाटले असते, कटिंगचे व्हिडिओ खूप लांब वाटले असतील, पण जी मेथड आहे ती अगदी सुंदर आहे, अगदी व्यवस्थित आहे. कुठेही तुम्ही ज्यावेळेला ब्लाऊज शिवत शिवत असतो त्यावेळेला कुठेही कमी जास्त करावं लागत नाही, एक्स्ट्राचं कटिंग घ्यावं लागत नाही. तर आपला ब्लाऊज जो आहे तो पटकन म्हणजे कमीत कमी एक पाच सात मिनिटात जर म्हटला तरी अशा प्रकारचा ब्लाऊज आपला शिवून होतो. पण सुरुवातीला थोडंसं एक्स्ट्राचं आपलं कटिंगला जास्त वेळ दिला पाहिजे, त्यामुळे आपली मापे जी आहेत ती परफेक्ट असतात व परफेक्ट येतात, त्यामुळे शिवायला अजिबात वेळ लागत नाही. तर पहा, मी आता इस्त्री करून घेतलेला आहे. समोरच्या भागाला दोन्ही साईडला मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे अस्तरच्या साईडला. आता मी इथे जो पाठीमागचा गळ्याचा भाग आहे तिथेही अशा पद्धतीने इस्त्री करून घेते व ते डायरेक्ट अशा पद्धतीने चिटकवून घेते. त्यामुळे काय होतं की डायरेक्ट आपल्याला पलटी मारता येतं व व्यवस्थित फिनिशिंगचं ब्लाऊज दिसतं. आता जे आहे ते भाग मी डायरेक्ट शिवण्यासाठी घेत आहे. आता मी पाठीमागचा भाग घेतला आहे. पाठीमागच्या सरळ भागावरती मी कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवलेला आहे की वरच्या साईडला कॅनव्हास येईल व आतल्या साईडला आपलं जे अस्तरचं कापड असेल ते प्लेन दिसेल. तर आता मी सरळ टीप आखून घेत मारून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित अंतर ठेवून कोपरे मारून घ्यायचे आहेत. खालचंही कापड अगदी व्यवस्थित राहिलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता आपण सरळ टीप मारून आता हे आपल्याला तिथे लॉक करून घ्यायचं आहे, कारण पाठीमागं पुढे केल्यामुळे काय होतं पुन्हा उसवण्याची शक्यता जराशी कमी असते. म्हणून जिथे लॉक करण्याची गरज आहे तिथे आपण लॉक करणं आवश्यकच आहे. आता इथे तुम्ही दाब टीप मारू शकता किंवा डायरेक्ट पलटीही घेऊ शकता. आता मी दाब टीप मारत आहे. सर्व कापड जे आहे ते मी एका साईडला करून अशा पद्धतीने दाब टीप मारत आहे. आता इथे सुई फिरवून घ्यायची आहे व टीप मारत जायचं आहे.
अगदी व्यवस्थित अंतरावर टीप येईल अशा पद्धतीने दाब टीप मारून घ्यायची आहे. आता हा पाठीमागचा भाग मी तयार केलेला आहे. आता आधी समोरचा भाग तयार करून डायरेक्ट आपण पलटी करून घेणार आहोत. समोरचा भाग अशा पद्धतीने ठेवून आधी गळा जो आहे तो गळ्याला पलटी करून घेऊया. कॅनव्हास जसा दिसत आहे पहा, अगदी पटकन व झटपट ब्लाऊज शिवून होतं. फक्त कटिंगला तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागतो, तेही एकदा तुमच्या लक्षात मेजरमेंट आली म्हणजे कटिंगला तरी तीन चार मिनटं म्हणजे भरपूर झाले, इतकं फास्ट काम होतं. पण कटिंग थोडीशी मेजरमेंट लक्षात येण्यासाठी थोडीशी अवघड जरी असली तरी मी तुम्हाला सोपं करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपलं हे सुरुवातीचं ब्लाऊज आहे झालेलं आहे. आता आपण स्ट्रेट लाईनपासून म्हणजेच शोल्डरपासून जी सरळ लाईन असते त्याचंही कटिंग पाहूया व त्याचं स्टिचिंग कशा पद्धतीने असतो, ब्लाऊज कशा पद्धतीने असतो तेही तुम्हाला शिकवते. आता पहा, इथे मी तिकडची साईड करून घेतलेली आहे. आता इकडची साईडला कात्र्या मारून हा जो ब्लाऊज आहे तो दाब टीप घेऊन पलटी मारून घेते. आता पलटी मारल्यावर आपल्याला डायरेक्ट दोन्ही टक्स एकदा एकत्र मारायचे नाहीत, कारण आपल्याला ब्लाऊज फिनिशिंगचं दिसायला हवं. त्यामुळे अस जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती एक टक्स वेगळा घ्यायचा अशा पद्धतीने व थोडासा मायनस करायचा, म्हणजे आपल्याला टोक जे असतं ते एकदम सुंदर व व्यवस्थित दिसतं. आता उलट्या साईडने अस्तरलाही अशा पद्धतीने टीप मारायची आहे व जे टोक आहे ते मायनस करायचं. पाहू शकता किती सुंदर कप आलेला आहे. आर्महोलचा डाट जो आहे तो आपण मायनस केला आहे इथे. आता दुसऱ्याही साईडला मी त्याच पद्धतीने टीप मारून घेत आहे व टक्स पूर्ण करत आहे. आता इकडचीही झालेली आहे. आता इकडचं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरतीही अशाच पद्धतीने टक्स मारून घ्यायचा आहे व मायनस थोडासा पॉईंट करायचा आहे. मायनस पॉईंट केल्यामुळं काय होतं, अगदी सुंदर व व्यवस्थित टीप दिसते. नाहीतर काय होतं की टोपा टोक आल्यासारखं थोडंसं जो टोक दिसतो तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे थोडंसं मायनस करायचं. आता पहा, इथे शोल्डर अशा पद्धतीने जोडायचे आहे. शोल्डर आधी अशा पद्धतीने जोडून आपल्याला पहा अगदी व्यवस्थित फिनिशिंग येतं. तर अशा पद्धतीने अस्तरला अस्तर व शोल्डरच्या साईडला शोल्डर ठेवून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. एक ही टीप आपली दिसता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित व जसे टेलर लोक शिवतात त्या पद्धतीने आपण शिवण्याचा प्रयत्न करूया. बेसिक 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 म्हणून आपण जे साध्या पद्धतीने फक्त येणं हे महत्त्वाचं नाही, तर ते परफेक्ट येणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी जसं मी तुम्हाला शिकवत आहे त्या पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, तुम्हालाही आनंद होईल व पुढच्या कस्टमरलाही आनंद होईल की फिनिशिंग एकदम सुंदर आलं तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित दिसतो. आता मी मुंड्याच्या साईडलाही तशाच पद्धतीने टीप मारून घेत आहे, कारण मी ते सिवलेस करत आहे, त्यामुळे इकडची बाजू जी आहे ती आपल्याला पॅक करून घ्यावी लागेल. इथे तुम्ही एक्स्ट्राचंही जो आपला कॅनव्हा आपलं कटिंग करून गोट जसा मारतो त्या पद्धतीने मारू शकता. मी इथे डायरेक्ट जे आहे ते डायरेक्ट पलटी मारून घेत आहे, कारण आपल्याला एक्स्ट्राच लावण्याची गरज नाही. इथे अस्तरही चांगला आहे व जो कापड आहे तोही चांगला आहे व फिनिशिंगसाठी अगदी व्यवस्थितही दिसणार आहे. तर आता दुसरी साईड जी आहे तीही मुंड्याला मी अशाच पद्धतीने सर्व बाजूने अगदी व्यवस्थित धरून टीप मारून घेत आहे. आता इथे कटिंग पाहू शकता, कटिंग अगदी व्यवस्थित आल्यामुळे आपल्याला झटपट व वेळ न जाता आपलं पटपट आपलं शिलाई काम होत आहे. तर जर कटिंग इकडे तिकडे जर कमी जास्त होत असेल तर मग तुम्हाला शिवायलाही वेळ लागतो व पटकन आवरत नाही काम. त्यासाठी कटिंगला जास्त तुम्ही महत्त्व देत जा. आता कमरेच्या साईडलाही मी टीप मारलेली आहे. सर्व बाजूने आता आपण टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जे खालची जी लाईन आहे म्हणजेच जो आपला समोरचा भाग आहे त्याच्याही खालच्या लाईनला उलटं करून टीप मारून घ्यायची आहे व एकसारखं सर्व करून घेऊन आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. पलटी जे करायचं आहे ती मुंड्याची साईड ओपन दिसत आहे, तिथून आपल्याला सर्व भाग हा बाहेर काढायचा आहे. म्हणजे तुमच्या सर्व टिपा सर्व बाजूनी मारून झालेल्या आहेत. फक्त आता काच बटन पट्टी व जे फिटिंगचं माप टाकलं म्हणजे तुमचं ब्लाऊज तयार होईल. इतक्या झटपट हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता किती सुंदर ब्लाऊजला फिनिशिंग आलेलं आहे. तुमच्या समोरच ब्लाऊज मी कटिंगही केला आहे व स्टिचिंगही केला आहे. आता सर्व साईडने आधी एक एक टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे कापड इकडे तिकडे होत नाही. त्याच्या आधी मी इथे जी आहे ती बटनपट्टी लावून घेत आहे, कारण बटनपट्टी समोरच्या साईडला केली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही इथे पाठीमागच्या साईडलाही काज हुकपट्टी करू शकता. मी आता इथे जी हुकपट्टी करत आहे ती समोरच्या साईडला करत आहे. आता इथे मी आधी खालून कापड घेतलेला आहे, त्याला दाबटीप घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. आता हा फोल्ड जो झालेला आहे तिथे तुम्ही आय पट आय म्हणजेच हुक लावू शकता, काज करू शकता. आता जो बटन म्हणजेच हुक लावायचे आहे त्याच्यासाठी वरून कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व टीप मारून घ्यायची आहे. अगदी सुंदर पहा, आधी आपण एकदा चेक करून घ्यायचं की काच बटन पट्टी आपली बरोबर आहे का, तर अगदी बरोबर आलेलं आहे. अगदी म्हणजे कुठेही कमी जास्त होत नाही, इतकी सुंदर मेजरमेंट मी तुम्हाला शिकवलेली आहे. तुम्ही एकदा करून पहा, म्हणजे तुम्हालाही विश्वास बसणार नाही की हे ब्लाऊज तुम्हीच शिवलात की कोण शिवला असं तुम्हाला वाटेल, इतकं सुंदर मेजरमेंट आहे. आता सर्व बाजूनी आता बरोबर आहे. तर आता जे आहे ती शेवटची मेजरमेंट टाकायची आहे. आपण जे दीड दीड इंच एक्स्ट्रा घेतलं होतं तितकंच खून करायचे आहे, कारण आपण मेजरमेंटमध्ये लुजिंग देऊनच आपण जे कटिंग केलं होतं, त्यामुळे क फिटिंगलाही काही त्रास होत नाही. फक्त दीड इंच एक्स्ट्रा जे घेतले तेवढंच सोडायचं व इथे सरळ रेषा आखून फिटिंग करायचं आहे. अगदी किती मिनिटात हा व्हिडिओ किंवा आपलं ब्लाऊज तयार झालेला आहे तुमच्या समोरच पाहू शकता. जास्तीत जास्त दहा मिनिटाच्या वरती लागत नाहीत. अगदी सुंदर पाहू शकता फिनिशिंग कसं आलेलं आहे पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.